क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त काका ट्रस्टच्या वतीनं महिला शिक्षकांचा गौरव करत आम्ही सावित्रीच्या लेकी पुरस्कार प्रदान करून महिला शिक्षण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. केडगाव येथील सरस्वती प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित या कार्यक्रमात महिला शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत आलेल्या चिमुकल्या मुलींनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. त्यांनी आपल्या सादरीकरणातून मुलगी वाचवा, मुलगी शिकवा हा संदेश दिला. केडगाव येथील सरस्वती प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील महिला शिक्षकांना गुणे आयुर्वेद महाविद्यालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन जगताप यांच्या हस्ते आम्ही सावित्रीच्या लेकी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक शहर बँकेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक माणिक विधाते, संस्थेचे कार्यवाह सोमनाथ दिघे, अध्यक्ष दादाराव ढवाण, सहकार्यवाह डॉक्टर रवींद्र चोभे, सहकोषाध्यक्ष डॉक्टर RR Pawar, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य दादासाहेब काजळे, विवेक गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक संदीप भोर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मोहिनी धर्माधिकारी यांच्यासह शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्रास्ताविकात मुख्याध्यापक संदीप भोर यांनी सावित्रीबाई फुले यांच्या स्त्री शिक्षणातील क्रांतिकारी कार्याचा आढावा घेतला. महिलांना केवळ चूल आणि मूल या चौकटीत न अडकवता शिक्षणाच्या माध्यमातून जग दाखवण्याचं कार्य सावित्रीबाईंनी केल्याचं त्यांनी नमूद केलं. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय जीवनावर भाषणं सादर करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट सचिन जगताप म्हणाले की शैक्षणिक चळवळीसाठी स्वर्गीय अरुण काका जगताप यांचं नेहमीच मोलाचं सहकार्य लाभलंय. त्याच संस्कारांचा वारसा पुढे घेऊन आम्ही समाजहितासाठी कार्य करत आहोत. गुरु साक्षात परब्रह्म व या देवी सर्व भूतेषु या उद्गारांसह त्यांनी महिला शिक्षकांना वंदन केलं. सावित्रीबाईंनी विद्येचं महत्त्व ओळखून समाजात परिवर्तनाची मशाल पेटवली. आज महिला प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असून या महिला क्रांतीचा पाया सावित्रीबाई फुले यांनीच स्त्री शिक्षणातून घातला असं त्यांनी सांगितलं.
नाही, आज आपण स्टेजवर त्या ठिकाणी पाहतो की दोन्ही प्रतिमा त्या ठिकाणी सरस्वती देवीची आणि सावित्री देवींची प्रतिमा आपण संगच पाहत आहोत. तर त्या ठिकाणी मला एवढंच सांगू इच्छितो की या ठिकाणी आज या संस्थेच्या प्रांगणात आल्यावर दोनच म्हणजे आपले श्लोक कामाला येतात. एक म्हणजे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. ही झाली गुरु. तुम्ही आज महिला या ठिकाणी गुरु आहेत म्हणून तुम्हाला एक वंदना सगळ्या शिक्षकांना प्रथम तर ती झाली. आणि दुसरा श्लोकमध्ये या देवी सर्व भूतेषु पृथ्वीरूपेण संस्थिता, या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, या देवी सर्व भूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता आणि या देवी सर्व भूतेषु सरस्वती रूपेण संस्थिता. म्हणजे विद्येचं जे आपण मोल त्या ठिकाणी त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी ओळखलं आणि महिलांना देखील शिक्षण देणं गरजेचं आहे आणि महिला शिक्षित झाल्या तर पूर्ण कुटुंब शिक्षित झालं आणि आज कुटुंब शिक्षित होतं आणि आपण सगळ्या महिला शिक्षित झाल्या म्हणून आज या ठिकाणी एवढी जी मोठी संख्या आज या प्रांगणात बसलेली आहे यांना आपण शिकवत आहात.
आहेत, या सगळ्यांना मी या ठिकाणी मनापासून वंदन करतो. सावित्रीबाईंना देखील वंदन करतो आणि हा दिवस असाच गोड आणि आपल्या जीवनात कायम राहावा आणि ह्या देखील बसलेल्या या ठिकाणी ज्या कन्या आहेत त्यांना देखील शिक्षणात भरपूर यश मिळावं आणि आपल्या हातून ते कार्य घडत आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो.
प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले की शिक्षण क्षेत्रात विद्यादानाचं महान कार्य आहे. आज महिला शिक्षक मोठ्या निष्ठेनं करत आहेत, त्याचं श्रेय सावित्रीबाई फुले यांनाच जातं. दरवर्षी त्यांच्या जयंतीदिनी महिला शिक्षकांचा गौरव करण्यात येतो. सावित्रीबाईंनी त्या काळात सहन केलेल्या संघर्षाची जाणीव ठेवून आजच्या महिला शिक्षकांनी पुढे वाटचाल करावी असं त्यांनी आवाहन केलं.
सुरुवात होण्याच्या अगोदरच आपण सावित्री माईला आणि सरस्वतीला या ठिकाणी पूजन केलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की कार्यक्रम सुरुवातीपूर्वीच मी धर्माधिकारी मॅडमला विचारलं की मला असं वाटतं की या विद्यालयामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयामध्ये निश्चितच मुलीची संख्या जास्त असेल. तर मॅडम म्हटलं हो सर, मुलीची संख्या जास्त आहे. आणि समोर उभ्या राहिलेल्या आमच्या भगिनीकडे पाहिल्यानंतर मला खात्री आहे की इथे सुद्धा महिला शिक्षकांची संख्या जास्त आहे. आणि हे सगळं क्रेडिट जे जातं त्या थोर मातेला जातं की जिचा आज आपण खरं तर जन्मदिवस या ठिकाणी साजरा करतोय. सावित्रीबाई बोलायचं म्हटलं तर फार दिवस लागतील सर, एवढं मोठं कार्य त्या महिलेचं आहे. साताऱ्यातील निवशे कुटुंबाची कन्या पुण्याच्या फुले कुटुंबामध्ये आली आणि त्या फुले कुटुंबाचं नावलौकिक वाढवण्याचं काम खरं तर त्या मातेने केलेलं आहे. त्या काळामध्ये खरं तर ही महिला जेव्हा काम करत होती तेव्हाच, आणि मी आत्ताच एक उदाहरण सांगतो, माफ करा महिला मला निश्चित माफ करतील. आज जर आपण महिलाची पर्स चेक केली तर त्या पर्समध्ये पहिलं तुम्हाला मोबाईल सापडेल, त्या पर्समध्ये पहिलं तुम्हाला मोबाईल सापडेल, त्यानंतर पेन असेल, पेन्सिल असेल, शालेय एखादं साहित्य असेल. परंतु त्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर पर्स नव्हती सर, काजळे सर, त्यावेळेला एक पिशवी असायची आणि सावित्रीबाईच्या पिशवीमध्ये तुम्ही जर पाहिलं तर त्या काळामध्ये एक अतिरिक्त साडी सापडायची. आता ही साडी का असायची याबद्दल खरं तर मंचावरच्या सर्व मान्यवरांना माहिती आहे, त्याबद्दल मी जास्त बोलणं हे संयुक्तिक नाहीये. परंतु महिलांना याबाबतचा सुद्धा विचार केला पाहिजे की खरोखर त्या काळातील परिस्थिती आणि आजच्या काळातल्या परिस्थितीमध्ये हा जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने या विद्यालयामध्ये ज्ञानदानाचं काम करत आहात, संस्थेचे संस्थाचालक आपल्याला पाहिजे ती सर्व मदत करत आहात. या ठिकाणी संस्थेचे आमचे मित्र प्राथमिकचे बोरसर असतील, धर्माधिकारी मॅडम असेल, हे सुद्धा आपल्याला पाहिजे तसं प्रकारचं सहकार्य करत आहे. काही वर्षापूर्वी या देशावर, जगावर एक संकट आलं होतं, त्याचं नाव होतं कोविडची महामारी.
आणि ह्या कोविडच्या महामारीमध्ये खरं तर आपल्या विद्यार्थ्याला ज्ञानदान करण्यासाठी शासनाने मोबाईलची संस्कृती आणली आणि आज त्या 4 ते 5 वर्षाच्या मोबाईलच्या संस्कृतीने नेमकं काय झालेलं आहे याचा शोध घेण्याचं काम खरं तर आपण सर्व पालकांनी केलं पाहिजे आणि मंचावर बसलेल्या आमच्या मान्यवरांना सुद्धा केलं पाहिजे. मोबाईल हा फायदा की तोटा? आपण लहान असताना सर आपल्याला एक निबंध असायचा, आधुनिक काळातील टीव्ही फायदे आणि तोटे. आज हा मोबाईल खरा फायदेशीर आहे की त्याचे तोटे होत आहेत याचं बारीक संशोधन करण्याची गरज आहे. कारण मला जर कोणी प्रश्न विचारला तर मोबाईल फायदेशीर आहे का तोटेचा आहे, तर मी सांगेल 50% फायदा बी आहे आणि 50% त्याचा तोटा आहे. पण तोटा कमी करण्यासाठी फायदा कसा करायचा, तर मोबाईलवर तुम्हाला पाहिजे ते सर्व मिळतं, पण त्यातलं आपल्याला जे पाहिजे ते फक्त आपण घ्यायचं, जे नको असेल त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं.
तसेच कोरोनानंतर वाढलेल्या मोबाईल संस्कृतीबाबत चिंता व्यक्त करत मोबाईलचा वापर ज्ञानवृद्धीसाठी करावा असे आवाहन पालक व विद्यार्थ्यांना केले. या सन्मान सोहळ्यात मुख्याध्यापिका मोहिनी धर्माधिकारी, शिक्षिका वैशाली घोरपडे, नंदा भोर, अनिता क्षीरसागर, स्मिता खिलारी, अर्चना कुलकर्णी, सुरेखा कसबे, मीना जाधव, सोनाली कुलकर्णी, वैशाली सातपुते, अश्विनी डेंगळे, मनीषा वाळके, कल्याणी नरवडे, शीतल थोरात, दीपिका शिंदे, स्मिता भुसारी, सोनाली दारुंडे व कल्याणी चौधरी यांना आम्ही सावित्रीच्या लेकी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सन्मानार्थ शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आलं. याच प्रसंगी दादासाहेब काजळे यांना पुणे विद्यापीठाकडून PhD मिळाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्मिता खिलारी, अर्चना कुलकर्णी यांनी केलं. तसंच शिक्षक अविनाश साठे व शिवाजी मगर यांनी आभार मानले. प्रतिनिधी अमोल भांबरकर, संकल्प हिंदू टाइम्स, अहिल्यानगर.